काय विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करायला कंटाळा येतोय किंवा कशातच मन लागत नाहीये? जे काय वाचलंय, जे काय शिकवलंय ते लक्षात राहत नाहीये, मन एकाग्रच होत नाहीये, असे काय तुमच्या समस्या आहेत का? मग थांबा, आज मी तुम्हाला एक अशी सुपर पॉवर देणार आहे की जे अभ्यासाला मजेदार बनवेल, तुमचं मन शांत करेल आणि तुमचं लक्ष केंद्रित करायला खूप मदत करेल. चला तर मग तुम्हीही बना आजपासून सुपर हिरो. आज जे काही मी सांगणार आहे ते इतकं सोपं आहे की लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत कोणीही करू शकतं आणि त्याचे फायदे इतके असंख्य आहे की श्वसन संस्थेपासून मनशांतीपर्यंत. आजच्या डिजिटल युगामध्ये मुलं पटकन चिडचिडी होतात आणि पालकांच्या मनावर पण खूप ताण असतो आणि अशा या परिस्थितीमध्ये रोज 10 मिनिटं कुटुंबातील सर्व व्यक्तींनी हे जर केलं तर घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होईल आणि सर्वांचं आयुष्य खूप आनंदी होईल. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय बघणार आहोत, तर ही जी फायदा तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. तर आज आपण शिकणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम, जो करायला खूप सोपा आहे आणि त्याचे फायदे मात्र अनेक आहेत. तर ही सुपर पॉवर म्हणजे नेमकी आहे काय, हे अनुलोम विलोम म्हणजे नेमकं आहे काय, हे आज आपण समजून घेऊया. अनुलोम विलोम हा एक संस्कृत शब्द आहे. अनुलोम म्हणजे नैसर्गिक क्रमाने आणि विलोम म्हणजे त्याच्या उलट क्रमाने. तर यामध्ये आपण श्वास जो घेतो हा सुरुवातीला नैसर्गिक पद्धतीने घेतो आणि दुसऱ्या वेळेस आपण तो श्वास उलट्या क्रमाने घेतो. तर म्हणजे नेमकं आपण करतो काय, तर अनुलोम विलोम ह्या प्राणायामाच्या प्रकारामध्ये आपण सुरुवातीला एका नाकपुडीने श्वास आतमध्ये घेतो, दुसऱ्या नाकपुडीने सोडतो आणि त्यानंतर दुसऱ्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घेतो आणि पहिल्या नाकपुडीने श्वास सोडतो. याच्या पद्धतीने आपण सुरुवातीला नैसर्गिक क्रमाने श्वास घेतो, नैसर्गिक क्रमाने श्वास सोडतो आणि त्याच्यानंतर उलट करतो, उलट क्रमाने श्वास घेतो आणि उलट क्रमाने श्वास सोडतो. म्हणून या प्राणायामाच्या प्रकाराला अनुलोम विलोम प्राणायाम असे म्हणतात. तसेच योगामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्याच्या शरीरामध्ये एकूण 72,000 नाड्या असतात. ह्या 72,000 नाड्या ह्या शुद्ध करण्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळेच या प्राणायामाला नाडीशुद्धी प्राणायाम असेही म्हटलं जातं. तुमच्या नाकाला दोन रस्त्यांप्रमाणे समजा, एक रस्ता आतमध्ये जाण्यासाठी आणि एक रस्ता बाहेर येण्यासाठी. अनुलोम विलोम प्राणायामामध्ये ह्या दोन्ही रस्ते स्वच्छ आणि मोकळे ठेवण्यास खूप मदत होते आणि यामुळेच ह्या नाकातून आपला जो श्वास आहे, जी जीवनशक्ती आहे, ही योग्य प्रकारे प्रवाहित व्हायला खूप मदत होते. आता आपण अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा हे बघण्याआधी हे एवढं महत्त्वाचं काय आहे, याच्याने लहान मुलांमध्ये एवढा मोठा काय फायदा होतो हे जरा जाणून घेऊ, हे समजून घेऊया.
याच्यातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा आहे ती म्हणजे मनशांतता आणि एकाग्रता वाढणे. आजच्या धावपळीच्या आणि डिजिटल युगामध्ये मुलं लवकर तणावग्रस्त होतात, खूप चिडचिड करतात, त्याच्यामुळे त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, एकाग्रता होत नाही. अनुलोम विलोम प्राणायामामुळे श्वासावर लक्ष केंद्रित होते आणि त्याच्यामुळे लहान मुलांच्या मनातील जी घालमेल आहे ती शांत व्हायला मदत होते. ह्या अनुलोम विलोम प्राणायामामुळे मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो आणि त्याच्यामुळेच स्मरणशक्ती वाढण्यास खूप चांगली मदत होते. आणि याचाच परिणाम म्हणून परीक्षेचा ताण, चिडचिड, अस्वस्थता, अशांतता याच्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये मुलांसाठी हा खूप फायद्याचा आहे. दुसरा फायदा आहे फुफ्फुसांची क्षमता वाढते. लहान मुलांच्या श्वसन संस्थेला मजबूत करण्यासाठी हा प्राणायाम खूप महत्त्वाचा आहे, खूप फायदेशीर आहे. लहान मुलांमध्ये वारंवार होणारा सर्दी, खोकला, दमा, ब्रॉन्कायटिस, श्वासोच्छ्वासाचा त्रास ह्या अशा अनेक समस्यांवर अनुलोम विलोम प्राणायामामुळे खूप चांगला फायदा दिसून येतो. ह्या अनुलोम विलोम या प्राणायामाच्या नियमित सरावामुळे जे लहान मुलांना धाप लागते किंवा श्वास घेताना त्रास होतो, ह्या सर्व गोष्टींवर चांगला फायदा मिळू शकतो. तिसरा फायदा आहे मन आणि शरीर यांचं संतुलन, बॅलन्स ठेवणं. योगशास्त्रानुसार एकूण 72,000 नाड्या असतात, त्यापैकी दोन नाड्या ह्या खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे इडा आणि दुसरी म्हणजे पिंगला. पिंगला नाडी जी आहे ती उजव्या बाजूला असते आणि इडा नाडी जी असते ती डाव्या बाजूला असते. तर ह्या दोन्ही ज्या नाड्या आहेत, इडा आणि पिंगला, यांच्यामध्ये समतोल राखण्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम खूप चांगला मदत करतो. आणि यामुळेच लहान मुलांच्या शरीराची आणि मनाची दोघांची ऊर्जा जी आहे ती समतोल राहते, बॅलन्स राहते. त्यामुळेच लहान मुलांचा थकवा कमी होतो, शांतता येते, चिडचिड कमी होते, चंचलता कमी होते, काम करताना अधिक स्थिरता येते, विचार करताना अधिक शांतता येते, क्लॅरिटी येते. चौथं आहे रक्ताभिसरण सुधारते. अनुलोम विलोमामध्ये आपण जे खोल श्वसन घेतो त्याच्यामुळे रक्ताभिसरण सुधारण्यास खूप चांगला मदत होतो आणि त्याच्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण जे आहे ते चांगलं वाढतंय. ऑक्सिजनचा पुरवठा जास्त झाल्यामुळे त्याचा परिणाम, त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट हृदयावर, मेंदूवर दिसून येतो आणि त्याच्यामुळे मुलांची जी स्थिरता आहे ती वाढते, चंचलता कमी होते, चिडचिड कमी होते. तसेच यामुळे थकवा, अनिद्रा, डोकेदुखी अशा गोष्टींवर पण खूप चांगला परिणाम दिसतो. पाचवा फायदा आहे शांत झोप लागते. जर झोपण्याआधी हा अनुलोम विलोम प्राणायाम केला तर खूप चांगली आणि शांत झोप लागते आणि याचा परिणाम दुसऱ्या दिवसावर आपल्याला लगेच जाणवतो. आपल्या लहान मुलांचा दुसरा दिवस जो आहे झोपल्यानंतर एक ताजा तवाना, एनर्जेटिक असा सुरू होतो आणि खूप चांगला जातो. लहान मुलांसाठी अनुलोम विलोम प्राणायामाचे अजून काही विशेष फायदे आहेत.
आपल्याला माहीतच आहे, लहान मुलं नैसर्गिकरित्या खूप ऊर्जावान असतात आणि ही जी ऊर्जा आहे ही व्यवस्थित जर चॅनलाइज झाली तर ही खूप चांगलं होऊ शकतं. परंतु बऱ्याच वेळा ही ऊर्जा व्यवस्थित चॅनलाइज न झाल्यामुळे मुलं खडतर बनतात, चिडचिडी बनतात, अशांत बनतात, एका जागी शांत बसू शकत नाही. आणि म्हणूनच अनुलोम विलोम प्राणायाममुळे लहान मुलांच्या ह्या भावनांवर, ह्या एनर्जीवर एक प्रकारे कंट्रोल येतो, ते शांत होतात. ह्या अनुलोम विलोम प्राणायामाचा ADHD किंवा अतिचंचल अशा मुलांमध्ये पण खूप चांगला परिणाम दिसून आलेला आहे. ह्या स्थिरतेमुळे, शांततेमुळे मुलं अभ्यासाला एका ठिकाणी स्थिर बसतात. अशा वेळेस मुलांचं एकाग्रता वाढते. जे वाचतायत, जे अभ्यास करतायत ते त्यांच्या चांगलं लक्षात जातं आणि याचा परिणाम डायरेक्ट मुलांच्या आत्मविश्वासावर, कॉन्फिडन्सवर दिसून येतो. तर चला तर ही अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा हे शिकायला तयार आहात? चलो शुरू करेंगे. सर्वात आधी अनुलोम विलोम प्राणायाम करण्यासाठी एक शांत, निवांत आणि आरामदायी जागा शोधा. मग यामध्ये तुम्ही सोफ्यावर बसू शकतात किंवा चटईवर बसू शकता किंवा योगा मॅटवर पण मांडी घालून बसू शकतात. बसल्यानंतर आपल्याला पाठीचा कणा ताट, मान सरळ आणि डोळे अलगद मिटलेले पाहिजे. अनुलोम विलोम करताना आपण एक हातांची विशिष्ट मुद्रा करतो, तिला म्हणतात प्रणव मुद्रा. ह्या प्रणव मुद्रेमध्ये आपला जो उजवा हात आहे, ह्या उजव्याच्या हाताच्या अंगठ्याच्या बाजूची जी दोन बोटं आहेत, करंगळी आणि मध्यमा, ही दुमडलेली असतात आणि त्याच्या बाजूची जी दोन बोटं असतात, करंगळीच्या बाजूचं बोट आणि करंगळी, हे उभे असतात. म्हणजे एकंदरीत ह्या मुद्रेमध्ये फक्त अंगठ्याच्या बाजूची दोन बोटं मुडपलेली आणि बाकीचे तीन बोटे उभे असतात. तर ही जी दोन मुडपलेली बोटं जी आहेत ही आपल्या ओठांवर ठेवली जातात ह्या पद्धतीने. आपला जो डावा हात आहे हा ज्ञानमुद्रेमध्ये असतो आणि ही ज्ञानमुद्रा आपल्या गुडघ्यावर ठेवलेली असते किंवा मांडीवर ठेवलेली असते. म्हणजे डावा हात गुडघ्यावर ज्ञानमुद्रेत आणि उजव्या हाताची प्रणव मुद्रा. ही उजव्या हाताची प्रणव मुद्रा नंतर आपण ओठांवर घ्यायची आहे. अनुलोम विलोम प्राणायाम करताना सुरुवात आपण डाव्या नाकपुडीपासून करतो. सुरुवातीला डाव्या नाकपुडीने श्वास सोडलेला असतो. त्यानंतर प्रणव मुद्रा ओठांवर ठेवून अंगठ्याच्या सहाय्याने उजवी नाकपुडी बंद केली जाते. त्यानंतर डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आणि डाव्या नाकपुडीने मग हळूहळू दीर्घ श्वास घ्यायचा. डाव्या नाकपुडीने श्वास घेतल्यानंतर ही जी आपली प्रणव मुद्रा आहे त्याच्या ह्या दोन बोटांनी डावी नाकपुडी बंद करायची. डावी नाकपुडी बंद करून उजवी नाकपुडी उघडी करायची आणि उजव्या नाकपुडीने हळूहळू आपल्याला श्वास सोडायचा आहे. आता उजव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये, उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद, डावी नाकपुडी उघडलेली आहे आणि डाव्या नाकपुडीने हळूहळू श्वास सोडायचा आहे.
ह्या अशा पद्धतीने हे आपलं एक रोटेशन, एक आवर्तन पूर्ण होतं. चला करून बघूया. सुरुवातीला उजव्या हाताची प्रणव मुद्रा, डाव्या हाताची ज्ञानमुद्रा. डाव्या हाताची ज्ञानमुद्रा गुडघ्यांवर, उजव्या हाताची प्रणव मुद्रा ओठांवर. सुरुवातीला उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करणार आहोत ह्या पद्धतीने. आता डाव्या नाकपुडीने श्वास सोडणार आहोत. आता डाव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये, डावी नाकपुडी बंद, उजवी नाकपुडी उघडी. आता उजव्या नाकपुडीने श्वास सोडणार आहोत. आता उजव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये, उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद, डावी नाकपुडी उघडलेली आहे आणि डाव्या नाकपुडीने हळूहळू श्वास सोडायचा आहे. आता हे मी तुम्हाला पुन्हा एकदा करून दाखवतो. उजव्या हाताची प्रणव मुद्रा ओठांवर, डोळे अलगद उघडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्या ही अनुलोम विलोम प्राणायामाची हे एक आवर्तन होतं. अशा पद्धतीने सुरुवात आपण 3 ते 5 मिनिटापासून सुरू करून 10 मिनिटं 15 मिनिटापर्यंत आपलं हे आवर्तन रोज वाढून नेऊ शकतो. यासाठी आपल्याला प्रॅक्टिसची गरज आहे. तर पालक मित्रांनो, आता आपण हे अनुलोम विलोमाचे फायदे काय आहे, हे कसे करतात हे बघितलंय. पण हे अजून सहज, सुंदर आणि एक घरगुती ॲक्टिव्हिटी ज्याने एन्जॉय होईल किंवा मजा येईल असं करण्यासाठी काही छोट्या टिप्स सांगतो मी. अनुलोम विलोम प्राणायामाची सुरुवात करताना एकदम 5 मिनिटं 10 मिनिटावर जायची गरज नाही. सुरुवातीला 3 राऊंड 5 राऊंड असं हळूहळू आपण चालू करूया आणि त्याच्यानंतर जसं जसं आपला स्टॅमिना वाढेल, जसं जसं आपल्या श्वासाची ताकद वाढेल तसं आपण हे वाढत नेऊया. लहान मुलांना अनुलोम विलोम करायचं म्हटल्यावर त्यांच्यावर जबरदस्ती करू नका. एक चांगला गेम, एक ॲक्टिव्हिटी, एक फन फील्ड ॲक्टिव्हिटी म्हणून आपण लहान मुलांबरोबर हे करूया. जेव्हा लहान मुलांबरोबर तुम्हीही हे कराल त्यावेळेस त्यांना ते अजून मजेशीर वाटेल आणि ते स्वतःहून चांगल्या ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करतील. अनुलोम विलोम करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे ते शांत लयीमध्ये व्यवस्थित केलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये टेक्निक ही खूप मॅटर करत नाही, पण जे करतो आहे जर डोकं मन शांत ठेवून जर केलं तर ही जी आपण एका बाजूने श्वास घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूने श्वास सोडायचा आहे, परत दुसऱ्या बाजूने श्वास घेऊन पहिल्या बाजूने श्वास सोडायचा आहे.
हे जर लक्षात ठेवलं आणि हे योग्य लयीत केलं तर हे खूप सोपं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, हे करण्यासाठी आपल्याला आपल्या लहान मुलांना सवय लावावी लागेल. याच्यासाठी आपणही मुलांबरोबर जर बसलं आणि रोज याची प्रॅक्टिस केली तर हे खूप सोप्या पद्धतीने करता येतं. आणि हे इतकं सोपं आणि मजेशीर आहे आणि फायदेशीर आहे की ज्यावेळेस मोठे काही इव्हेंट्स असतील, काही अभ्यासाचे बसायच्या आधी असेल किंवा काही मोठ्या परीक्षा असतील, काही टेन्शन आलेलं असेल, काही विचार मनात असतील, तर अशा वेळेस शांत बसून अनुलोम विलोम प्राणायामाचे 5 मिनिटाचे आवर्तन जरी केले तरी मनाला खूप चांगली शांतता मिळते. आता हे अनुलोम विलोम करताना काही महत्त्वाच्या काळजी घेणं पण खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची काळजी जी आहे ही जेवणाची. अनुलोम विलोम करायच्या आधी कमीत कमी 2 ते तास पोट आपलं रिकामे पाहिजे. जेवण करून लगेच अनुलोम विलोम प्राणायाम करू नये. दुसरं आहे, अनुलोम विलोम प्राणायाम करताना श्वास जबरदस्तीने रोखून ठेवायची गरज नाही. जितकं शक्य असेल प्रत्येकाच्या शरीराच्या स्टॅमिनानुसार हे आपण करू शकतो. अनुलोम विलोम करताना जर दम लागत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर थांबून घ्या, रिलॅक्स व्हा आणि नंतर हळूहळू चालू करा. तर पालक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, श्वासाच्या ह्या अद्भुत प्रवासात माझ्याबरोबर सामील झाल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लक्षात ठेवा, तुमचा श्वास हे खूप मोठं वरदान आहे. जर तुम्ही तुमच्या श्वासावर कंट्रोल आणला तर तुमच्या अनेक शक्तींना तुम्ही अनलॉक करता. त्याच्यामुळे रोज अनुलोम विलोम प्राणायामाची प्रॅक्टिस सराव व्यवस्थित करा, योग्य पद्धतीने करा. रोज तुमच्या ह्या गोष्टी सरावात ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा लाईक करा आणि तुमच्या पालक मित्रांबरोबर, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही ह्या चॅनलला जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह Dr.Ravi's Little Yogis या परिवारामध्ये. धन्यवाद.